नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, खरं आणि खोलवर असलेलं आकर्षण पैसा किंवा दिसण्यावर कधीच अवलंबून नसतो. तो एका अशा शक्तीवर अवलंबून असतो जी शब्दांपेक्षा खूप जास्त बोलू शकते आणि ती शक्ती म्हणजे स्पर्श. जेव्हा एखाद्या पुरुषाला स्त्रीला कशा प्रकारे स्पर्श करायचा हे खऱ्या अर्थाने समजतं, तेव्हा खरंच सगळं काही बदलतं. तिचं शरीर ऐकू लागतं, तिचा श्वास मंदावतो, तिच्या मनात चाललेली धावपळ थांबते आणि त्या क्षणी तिला केवळ कामुकता नाही तर त्याहूनही अधिक काहीतरी जाणवतं. तिला सुरक्षित आणि पाहिलेलं जाणवतं. पण आजकालच्या जगात बहुतेक पुरुष हा स्पर्श विसरले आहेत. ते खूप घाई करतात, ते परिणाम शोधतात, ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण Relationship Psychology सांगते की एक शांत, निश्चित आणि आत्मविश्वासपूर्ण पुरुष कधीही घाई करत नाही. तो परवानगी मागत नाही, कारण त्याची ऊर्जा आधीच सांगते की मला काय करायचं आहे ते चांगलंच माहीत आहे. आणि जेव्हा तो स्पर्श करतो तेव्हा तिलाही माहीत असतं की हा पुरुष वेगळा आहे. तो कुठे स्पर्श करायचा, कसा हालचाल करायचा आणि कोणत्या तालावर तिचं शरीर नैसर्गिकपणे प्रतिसाद देईल हे त्याला नेमकं माहीत असतं. हे नशीब नाही, ही मास्टरी आहे आणि आज आपण तेच शिकणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला तुमच्या मनात एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की रिलेशनशिप सायकॉलॉजीनुसार सरेंडर होणं म्हणजे दुर्बळता नाही, सरेंडर होणं म्हणजे विश्वास. जेव्हा तिला तुमच्या स्पर्शातून मी तुझ्यासोबत सुरक्षित आहे हे जाणवतं, तेव्हा ती स्वतःचा मानसिक ताबा सोडून देऊ शकते. म्हणूनच आजचा विषय केवळ दोन संवेदनशील भागांबद्दल नाही, तर त्या दोन भागांमधून तिच्या मनापर्यंत पोहोचण्याबद्दल आहे. तुम्ही तयार आहात का स्पर्शाची ती भाषा शिकायला जी बोलल्याशिवाय सगळं काही सांगते? हा स्पर्श नेमका काम का करतो? आपण पाहिलं की पुरुषाची उपस्थिती किती महत्त्वाची आहे, पण ही उपस्थिती स्पर्शात कशी उतरवायची? आता आपण त्या मूलभूत मानसशास्त्राबद्दल बोलू ज्यावर हे दोन सीक्रेट स्पर्श काम करतात. पहिला नियम म्हणजे हेतूची गती. बहुतेक पुरुष काय चूक करतात? ते फक्त शारीरिक कृतीवर लक्ष देतात आणि घाई करतात. पण खरा मास्टर हळू जातो. तो त्याच्या बोटांच्या टोकांचा वापर एका कलेसारखा करतो. तो तिला पकडत नाही, तो तिला मार्गदर्शन करतो. स्पर्शाचा वेग कमी करा, इतका कमी करा की तुमचा स्पर्श होण्याआधी तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवली पाहिजे. हळूहळू तिच्या त्वचेवरून बोट फिरवताना तुम्ही तिच्या मनात अपेक्षा निर्माण करता. तुम्ही पूर्णपणे स्पर्श केलेला नसतानाही तिचं मन बाकीचं काम करतं. ही शारीरिक उत्तेजना नाही, हे मनोवैज्ञानिक उत्तेजन आहे. म्हणूनच जेव्हा तुमचा स्पर्श हेतुपूर्ण, धीमा आणि जाणून बुजून असतो, तेव्हा तिचं शरीर प्रतिसाद देतं. याचबरोबर दुसरा नियम आहे तो म्हणजे शांत उपस्थितीची कला. स्त्रीचं शरीर हे पुरुषाच्या नर्वस सिस्टीमचा आरसा असतं. जर तुम्ही तणावात असाल तर ती स्वतःला बंद करून घेते. जर तुम्ही शांत असाल तर तिचा श्वास आपोआप मंदावतो. तुमचा श्वास हा इंटरॅक्शनचा मेट्रोनोम आहे. स्पर्श करण्यापूर्वी एक खोल श्वास घ्या, स्वतःला शांत करा. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तिचा श्वास तुमच्या श्वासाशी जुळायला लागतो. तुम्ही तिला मी क्षणाची वाट पाहत नाही, मीच हा क्षण आहे हे सांगता.
या शांततेमुळे तिला तुमच्यावर विश्वास ठेवण्याची आणि स्वतःच्या मानसिक ताबा सोडण्याची परवानगी मिळते. आता हे दोन नियम मनात ठेवून आपण त्या सर्वात शक्तिशाली सिक्रेट क्षेत्रांकडे वळूया, जिथे हा स्पर्श पूर्णपणे जादू करतो. आता आपण त्या दोन सर्वात शक्तिशाली आणि संवेदनशील क्षेत्राकडे वळूया, जे तिला पूर्णपणे सरेंडर करायला लावतात. यातील पहिलं सिक्रेट म्हणजे मानेचा मागचा भाग. मान हे शुद्ध असुरक्षिततेचं प्रतीक आहे. हे क्षेत्र जवळजवळ प्रत्येक भावनिक सिग्नलशी जोडलेलं आहे आणि ते स्पर्श करणं म्हणजे थेट तिच्या सुप्त मनाशी बोलण्यासारखं आहे. तुम्ही तिला "तू आता श्वास सोडू शकतेस" असं सांगता. सुरुवात साधी ठेवा. तुमच्या बोटांच्या मागील बाजूने तिच्या गळ्याच्या बाजूला हलक्या हाताने स्पर्श करा. दाबू नका, फक्त मार्ग काढा. इतका हळू की तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवेल. जेव्हा ती तुमच्याकडे झुकते तेव्हा तुमचे ओठ त्याच मार्गाचे अनुसरण करू द्या. अर्धा सेकंद जास्त रेंगाळणारे चुंबन, तिच्या त्वचेवर सोडलेला एक हळू श्वास, हेच तिला आतून प्रदीप्त करतं. पण मानेचा केवळ पुढचा भाग नाही, तर मानेचा मागचा भाग, जिथे तिचे केस तिच्या मणक्याला मिळतात, तो भाग संवेदनशीलतेने भरलेला असतो. इथे हजारो नसांचं टोक एकत्र येतात, जिथे भावना आणि नैसर्गिक प्रवृत्ती यांचा संगम होतो. तुमच्या बोटांच्या टोकांनी हलकेच त्या भागाला स्पर्श करा. तुम्हाला जाणवेल की तिला हलकासा शहारा आला आहे. हा स्पर्श तिला "मला कोणीतरी हवा आहे, माझं कोणीतरी संरक्षण करतोय" हा दुहेरी संदेश देतो. हेच ते नाजूक संतुलन आहे, शक्ती आणि कोमलता. पण हे फक्त मानसिक तयारी आहे. खरी आग अजून दुसऱ्या सिक्रेटमध्ये आहे, जी तिच्या मनाला आणि शरीराला एकाच वेळी जोडते. पहिल्या सिक्रेटने भावनिक आधार तयार केल्यानंतर आता आपण दुसऱ्या आणि सर्वात शक्तिशाली सिक्रेट क्षेत्राकडे वळूया, कानाच्या मागील भाग आणि कानाच्या पातळीचा स्पर्श. हा एक अतिशय दुर्लक्षित पण शक्तिशाली संवेदनशील भाग आहे, जो सर्वात मोठं टचचं सिक्रेट या संकल्पनेला पूर्णपणे न्याय देतो. बहुतेक पुरुषांना वाटतं की मोठा किंवा थेट स्पर्शच प्रभावी असतो, पण खरी शक्ती सूक्ष्मता आणि सजगतेत दडलेली असते. कानाच्या पाळीला किंवा कानाच्या मागील भागाला स्पर्श करणे म्हणजे थेट तिच्या भावनिक केंद्राशी बोलणे आहे. हे दोन्ही भाग अत्यंत खाजगी मानले जातात, कारण ते चेहऱ्याच्या जवळ आहेत, पण ते लैंगिक नसतात, तर ते प्रेमळ आणि रोमॅन्टिक असतात. जेव्हा तुम्ही तिच्याजवळ असता तेव्हा तुमचा हात हलकेच तिच्या चेहऱ्याच्या जवळ न्या. तुमच्या बोटांच्या टोकांनी तिच्या कानाच्या पाळीला अगदी हळूवारपणे आणि हळूवार गतीने स्पर्श करा. तुम्ही तिथे लहान गोलाकार हालचाल करू शकता किंवा फक्त बोटांचा हलका दाब देऊ शकता. स्पर्श इतका हलका असावा की तिला तो पाहिलेला आणि अनुभवलेला जाणवायला पाहिजे, पण त्याने कोणताही गोंधळ निर्माण होता कामा नये. कानाच्या या भागात अनेक मज्जातंतूंचे टोक असतात, जे थेट चेहऱ्यावरील संवेदनशील केंद्रांशी जोडलेले असतात.
जेव्हा इथे स्पर्श होतो तेव्हा तो थेट तिच्या नर्व्हस सिस्टीममध्ये प्रवेश करतो आणि त्वरित काळजी आणि लक्ष्याची भावना निर्माण करतो. हा स्पर्श अत्यंत खाजगी आणि रोमॅन्टिक असल्यामुळे तिच्या सर्व मानसिक सीमा एका क्षणात कमी होतात. यामुळे ती तुमच्याकडे आणखीन खेचली जाते. हा स्पर्श करताना डोळ्यांचा संपर्क साधल्यास भावनिक परिणाम दुप्पट होतो, कारण डोळ्यांमधून तुम्ही तिला सांगता की हा स्पर्श जाणून बुजून आणि तुमच्या संपूर्ण उपस्थितीने केलेला आहे. हा स्पर्श कामतूर नसून प्रेमळ आणि भावनिक असतो, ज्यामुळे तिला तुमच्याबद्दल तीव्र आणि सुरक्षित आकर्षण जाणवते. तिच्या मनात निर्माण होणारा सर्व मानसिक ताण एका क्षणात कमी होतो आणि ती तुमच्या जवळ खेचली जाते. जेव्हा ती तुमच्या स्पर्शाला प्रतिसाद देते तेव्हा तो तुमच्या शांत आत्मविश्वासाचा विजय असतो, ज्यामुळे तिला सरेंडर होण्यासाठी आवश्यक असलेला विश्वास आणि आराम मिळतो. आता तुम्हाला ती दोन सीक्रेट माहिती झाली आहेत, पण या ज्ञानाचा योग्य वापर कसा करायचा हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी सर्वात आधी श्वासाचं नियंत्रण शिकणे गरजेचं आहे. तुमच्या श्वासाचं नियंत्रण म्हणजे तिच्या हृदयाच्या ठोक्यावर नियंत्रण ठेवण्यासारखं आहे. जेव्हा तुमचा श्वास हळू असतो तेव्हा तिचं मनही हळू होतं. प्रत्येक वेळेस जेव्हा तुमचा हात तिच्या संवेदनशील भागावर जातो तेव्हा एक दीर्घ श्वास बाहेर सोडा. तुमचा श्वास तिच्या सुप्त मनाला सांगतो, तू सुरक्षित आहेस. आणि या प्रक्रियेत हेतू कधीही विसरू नका. कधीही सवयीने स्पर्श करू नका. प्रत्येक स्पर्शामागे एक हेतू असावा. जेव्हा तुमचा हात हलतो तेव्हा त्यात अनिश्चितता नव्हे तर हेतू असावा. तुमचा हेतू तिला सांगतो की तुम्ही फक्त क्षणिक समाधान शोधत नाहीयेत, तर तुम्ही खोलवर जोडणी निर्माण करत आहात. या हेतूमुळेच तुम्ही योग्य नेतृत्व आणि मार्गदर्शन करू शकता. तुमच्या स्पर्शाने तिला योग्य दिशेने मार्गदर्शन करा. जेव्हा तुम्ही तिचा हात हळुवारपणे तुम्हाला हव्या असलेल्या जागी ठेवता किंवा तिची कंबर हलकेच तुमच्याकडे वळवता तेव्हा तुम्ही तिला नियंत्रित करत नाही, तर तुम्ही तिला नेतृत्व देत आहात. फेमिनाईन एनर्जीला सुरक्षित आणि निश्चित वाटणाऱ्या ऊर्जेने मार्गदर्शन केलेलं आवडतं. तुमचा आत्मविश्वास तिला मी तुझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवू शकते हा संदेश देतो. आणि या सगळ्या ज्ञानामध्ये सर्वात महत्त्वाची जबाबदारी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला हे कळतं की स्पर्शाने तुम्ही एखाद्या व्यक्तीला भावनिकरित्या किती जागृत करू शकता तेव्हा तुमच्यावर एक मोठी जबाबदारी येते. या शक्तीचा वापर कधीही मॅनिप्युलेशन करण्यासाठी करू नका. याचा वापर तिच्यामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी करा. तिला पाहिलेलं आणि समजलेलं आहे हे जाणवून देण्यासाठी करा. खरी मस्कुलाइन एनर्जी वर्चस्व गाजवत नाही, तर ती दिशा दाखवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.